नमस्कार, यूट्यूब चॅनल मराठी कप्पा या मराठी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आता नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि नवीन इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे आपण जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. तर ती आपण का साजरी करतो आणि तिचे महत्त्व काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर हे बघा, भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. तर मकर संक्रांत हा इंग्रजी महिन्याच्याप्रमाणे जानेवारीत व हिंदू पंचांगाप्रमाणे येणारा हा पौष महिन्यातला पहिला सण आहे. तर या दिवसामध्ये शेतातील धान्य चांगल्या प्रकारे आलेलं असतं. संक्रांतीला विशेषतः शेतात आलेल्या धान्यांचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात, जसे की हरभरे म्हणजे ओले हरभरे, ऊस, बोरं, गव्हाच्या ओंब्या, तीळ हे सगळं सुगड्यात भरतात. म्हणजे मातीचे छोटे छोटे भांडे असतात, ते मडके असतात, त्यामध्ये भरून देवाला देतात आणि बायका एकमेकींनाही देतात आणि उखाणेही घेतात. म्हणजे त्या उखाण्यामध्ये आपल्या यजमानांचं किंवा पतिदेवाचं नाव घेतात. असं हे मकर संक्रांतीच्या दिवशी संबंधित आहे किंवा मकर संक्रांतीशी संबंधित असा हा सण आसाममध्ये माघ बिहू किंवा पंजाबमध्ये माघी अशा वेगवेगळ्या नावाने हा प्रचलित आहे. हिंदू दिनदर्शिकामध्ये सूर्य उत्तरेकडे सरकतो आणि या सूर्य या देवतेला समर्पित असे अनेक स्थानिक उत्सव भारतभर आयोजित केले जातात किंवा करतात. ग्रेगोरियन या दर्शिकेनुसार आयोजित जानेवारी महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तो दिवस दरवर्षी साजरा केला जातो. सूर्याचा मकर राशीत प्रवेश करणे म्हणजे हा पहिला दिवस मानला जातो. तर लीप वर्षामध्ये एक दिवस जोडल्यामुळे मकर संक्रांतीची तारीख बदलू शकते, म्हणजे तेव्हा मकर संक्रांत पंधरा जानेवारीला येते, अन्यथा ती चौदा जानेवारीलाच आलेली असते. आणि दरवर्षी एकवीस बावीस डिसेंबरला सूर्याची किरणे पृथ्वीच्या साडेतेवीस दक्षिण या अक्षांशावर लंबरूपात पडतात आणि त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. भारतीय परंपरेत उत्तरायणाचा काळ दक्षिणायनापेक्षा अधिक शुभ मानला जातो. असं म्हणतात की संक्रांत दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. सूर्याचा मकर राशीत प्रवेश होण्याच्या क्षणाला संक्रमण म्हणतात. सूर्याच्या मकर संक्रमणावर आधारलेलाच हा एक भारतीय सण आहे. वर्षभरामध्ये बारा राशीतून सूर्याची बारा संक्रमणे होत असली तरी भारतामध्ये लोकांच्या दृष्टीने मकर संक्रमणाला म्हणजेच संक्रांतीला अधिक महत्त्व देतात, कारण या संक्रमणापासून सूर्याच्या उत्तरायणाचा प्रारंभ होतो आणि उत्तर गोलार्धामध्ये राहणाऱ्या भारतीयांना या काळामध्ये अधिक प्रकाश आणि उष्णता मिळते, त्यामुळे ते या सणांचे उत्सवाच्या स्वरूपात स्वागत करतात.
तर सूर्याचा मकर संक्रमणाचे संक्रांतीच्या स्वरूपात काहीसे दैवतीकरण झालेले आहे असेही म्हणतात. म्हणतात की लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड, नऊ हात असलेल्या एका देवीने संक्रांतीच्या दिवशी शंकरासुराची हत्या केली होती. दरवर्षी तिचे वाहन वेगवेगळे असले तरी तिचे वस्त्र, अवस्था, अलंकार, दागदागिने, वस्त्रांचा रंग, तसेच ती तिचे भक्ष्य वगैरे वगैरे अशा वेगवेगळ्या मांडले जातात कथा. म्हणतात की संक्रांतीच्या संक्रांत ती ज्या वाहनावर बसून आलेली असते, म्हणजे एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जाताना ती त्यावेळी ज्या दिशेकडे पाहते त्या दिशेला संकट कोसळते असे म्हणतात. म्हणजे संक्रांत आली असं म्हणतात. तर ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी, सुख मिळते अशी समजूत आहे. तिने ज्या वस्तू घेतलेल्या असतात किंवा त्या महाग होतात किंवा तिने जो रंग परिधान केलेला असतो तो शुभ मानत नाही. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ कार्यसुद्धा केले जात नाही. असं संक्रांतीच्या दिवशी अशुभ घडतं अशी लोकांची धारणा आहे. तर चौदा जानेवारीला धनु राशीतून मकर राशीत होणाऱ्या प्रवेशाला आपण मकर संक्रांती या नावाने सणाच्या रूपात साजरा करतो. इतर भारतीय सण हे तिथीवर म्हणजे चंद्राच्या भ्रमणावर अवलंबून असतात, तर संक्रांत हा सण सूर्याच्या राशी प्रवेशावर ठरतो. ही एक खगोलीय ही घटना दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला होते. म्हणून हा एकमेव सण असा आहे की हा इंग्रजी महिन्याप्रमाणे साजरा केला जातो. तर बावीस डिसेंबर ते एकवीस जून हा काळ उत्तरायण म्हणून ओळखला जातो. बावीस डिसेंबर रोजी सूर्य त्याच्या दक्षिणोत्तम बिंदूवर असतो. त्यावेळी सगळ्यात मोठी रात्र आणि सगळ्यात लहान दिवस असतो. त्यानंतर सूर्य हळूहळू उत्तरेकडे सरकायला लागतो, म्हणजे उत्तरायण सुरू होते. दिवस हळूहळू मोठा व्हायला लागतो आणि थंडीही कमी कमी होऊ लागते. म्हणजे आपण म्हणतो ना की संक्रांत झाली, आता दिवस तिळतिळ वाढायला लागला. मकर संक्रांतीचा सण हा आपण तीन दिवस साजरा करतो. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारे म्हणजे भोगी. तर त्या भोगीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये भोगी या नावाने ओळखला जाणारा हा सण त्या दिवशी उपलब्ध असलेल्या सर्व शेंगाभाज्या, फळभाज्या आणि त्या तिळाचा कूट किंवा तीळ घालून मिश्र भाजी तयार केली जाते आणि बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी असे पदार्थ आवर्जून केले जातात. आणि संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी किंवा तिळगुळाची पोळी केली जाते. या दिवशी तिळाचे आणि गुळाचे विशेषतः असे महत्त्व आहे. महाराष्ट्रात मकर संक्रांतीनिमित्त महिला एकमेकींना वाण देतात. महाराष्ट्रामध्ये हा सण तीन दिवस साजरा केला जातो. संक्रांतीच्या दिवशी आप्तसखियांना, मित्रमैत्रिणींना आणि लहान मुलांना तिळगुळ किंवा तिळाचा हलवा दिला जातो आणि देताना म्हणतात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. म्हणजे यामागे आपलेपणा वाढवण्यासाठी शुभकामना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून विवाहित स्त्रिया हळदी कुंकू करतात. संक्रांतीचा दिवस ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालूच असतो. महाराष्ट्रामध्ये संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. संक्रांतीला तिळाचे महत्त्व फार आहे. हा काळ थंडीचा असतो आणि त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात. बाजरीची भाकरी, लोणी, वांगी, वाल, गाजर अशी इतरही शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणामध्ये केला जातो. तर ह्या महिन्यामध्ये म्हणजे संक्रांतीच्या महिन्यामध्ये तीळ वापरण्याचा अर्थ म्हणजे स्निग्धता, स्नेह, प्रेम, गोडी वाढावी असा त्यामागील हेतू असतो. म्हणून गुळाची गोडी आणि तिळाची स्निग्धता म्हणून तीळ आणि गूळ एकत्र करून तिळगुळाची देवाणघेवाण केली जाते. आपुलकी, प्रेम वाढवायचे, स्नेहसंबंध जोडायचे, पूर्वीच्या तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचे, मनात काहीही द्वेष न ठेवता असा हा सुंदर तिळगुळ घट्ट स्नेहसंबंधाचा उत्सव नातं, मित्रमंडळी, आप्तस्वकीय यांच्याशी मनमोकळेपणानं साजरा करण्याचा असा हा कार्यक्रम असतो. नवविवाहित वधूंचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिची पहिली संक्रांत असते, त्यासाठी तिला आवर्जून काळी साडी भेट दिली जाते. तसेच हलव्याचे दागिने मुलीला आणि जावयाला देऊन त्यांचं कौतुक केलं जातं. तसेच लहान मुलांनासुद्धा हलव्याचे दागिने घालतात. चुरमुरे, बोरं, हरभरे, उसाचे तुकडे, हलवा, गोळ्या, बिस्किटं यांचं मिश्रण करून मुलांना यांची आंघोळ घालतात. म्हणजे डोक्यावरून ओततात, त्याला म्हणतात बोर न्हाणं किंवा लोट म्हणतात. हे वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत करतात. हिमालयात सरोळ या भागात या दिवशी पिठाचे पक्षी करून तुपात तळतात आणि लहान मुलांच्या गळ्यात बांधतात. नंतर दुसऱ्या दिवशी ते कावळ्यांना खाऊ घालतात. दक्षिण भारतामध्ये संक्रांतीच्या दिवस सूर्यपोंगल किंवा पेरुम पोंगल म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अंगणात दुधात तांदळाची खीर खीर शिजवतात आणि खिरीला उकळी आली की पोंगल पोंगल म्हणून ओरडतात. किंग तसंच त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी येणारा सण म्हणजे किंक्रांत. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. असं म्हणतात की संक्रांती देवीने या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून किंक्रांत हा सण पाळला जातो किंवा संक्रांतीच्या दुसरा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. तर या दिवसाला संक्रांतीची कर किंवा करीदिन म्हणून सुद्धा ओळखला जातो.
दक्षिण भारतामध्ये किंक्रांतीला मुट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाईबैलांना स्नान घालून गळ्यात फुलांच्या माळा घालतात, त्यांना सजवतात, गोडधोड जेवण घालून त्यांना दिवसभर मोकळं सोडतात आणि त्यांची मिरवणूक काढतात. भारतामध्ये बहुतेक सर्वच भागातून हा सण साजरा केला जातो. उत्तर भारतात या दिवशी डाळ आणि भात यांची खिचडी करतात, तर बंगालमध्ये काकवीत तीळ घालून तिळवा नावाचा पदार्थ करतात आणि तांदळाच्या पिठात तूप साखर घालून एक पिष्टक नावाचा पदार्थ करतात आणि खातात आणि वाटतातसुद्धा. म्हणून तिळुआ संक्रांती, पिष्टक संक्रांती असंही म्हणतात. तर दक्षिणेमध्ये हा सण तीन दिवस साजरा केला जातो किंवा चालतो. पहिला दिवस म्हणजे इंद्र इंद्राप्रित्यर्थ भोगी पोंगल वा इंद्रपोंगल. दुसरा दिवस सूर्यप्रित्यर्थ सूर्यपोंगल, तिसरा दिवस गायीसाठी मट्टू पोंगल अशा प्रकारे साजरा केला जातो. भारतीय संस्कृती सण उत्सव एकाच वेळी अनेक पैलूंचे दर्शन घडवत असतात. या सणांच्या प्रथांमधून धार्मिकतेबरोबर निसर्गाचे समन्वय, ऋतुचर्येनुसार आहारविहार, नात्यांची बांधणी अशा अनेक गोष्टी आपसुकच घडत असतात. सर्व सणांमध्ये मकर संक्रांती हा सण धार्मिकता, निसर्गपूरकता तसेच खगोलशास्त्राशी थेट सांगड घालतो. म्हणून सगळ्या सणांमध्ये इंग्रजी तारखेप्रमाणे येणारा एकमेव सण म्हणजे मकर संक्रांती ही अगदी वेगळी ठरते. भारतामध्ये प्रांतानुसार संक्रांतीला विविध नावे आहेत, जसे पंजाबमध्ये लोहडी, आसाममध्ये भोगाली बिहू, काश्मीर खोऱ्यामध्ये शिशूर संक्रांत, उत्तर भारतात खिचडी संक्रांत, बंगालमध्ये तिळुआ संक्रांती, गुजरातमध्ये उत्तरायण या नावाने साजरा करतात. संक्रांती हा शब्द संक्रम या पहिल्या गणातील उपय उभयपद धातूपासून तयार झालेला आहे. प्रवेश करणे, एकत्र येणे, ओलांडून जाणे, आदानप्रदान करणे, पुढे नेणे अशा अर्थाने हे क्रियापद आहे. धार्मिकदृष्ट्या सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे म्हणजे संक्रांती होय. संक्रमणाचा काळ विशेष पुण्यदायक मानून शास्त्रकारांनी स्नान, दान, श्राद्ध, यज्ञ इत्यादी धार्मिक क्रियांसाठी योग्य मानलेला आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरत असली तरी पृथ्वीवरून आपल्याला सूर्य पृथ्वीभोवती वर्तुळाकार मार्गावरून जात असल्याचे भासते. सूर्याचा हा भासमान मार्ग म्हणजेच हा क्रांतिवृत्त होय. मकर संक्रांतीचे प्रकार. तर या निमित्ताने तिळगुळ खाण्याची आणि खायला देण्याची परंपरा आहे. वेगवेगळ्या नावाने चालीरीतींनी हा भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करतात. या दिवशी गुजरातमध्ये पतंग उडवण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचं महत्त्व आहे. संक्रांत हा एकमेव सण असा असावा ज्यात काळा रंग आवर्जून वापरला जातो. काळा रंग घालण्यामागे एक शास्त्रीय कारण म्हणजे हिवाळा हा हिवाळ्यामध्ये येणारा सण असल्याने उबदार कपडे घातले जातात. काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून काळ्या रंगाचे कपडे घालण्याचे कारण आहे. मकर संक्रांतीला पतंग का उडवतात? तर या दिवशी पतंग उडवण्याची प्रथा का आहे? असं म्हणतात की हिवाळ्यात खोकला, सर्दी आणि इतर अनेक संसर्गामुळे आपल्या शरीरावर परिणाम होतो. सूर्याच्या उतरत्या वेळी सूर्यापासून निघणारी किरणे मानवी शरीरासाठी औषध म्हणून काम करतात. त्यामुळे पतंग उडवणाऱ्यांच्या शरीराला सूर्यप्रकाश मिळतो आणि त्यामुळे आपले शरीर निरोगी राहण्यास मदत मिळते. अशी ही आपली मकर संक्रांती. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सर्वांशी प्रेमाने बोलायचं, गोड वागायचं आणि जुनं आपलं भांडण तंटा सर्व विसरून आणि सर्वांशी स्नेहाने आणि आपुलकी वागण्याचा हा संदेश हा सण देऊन जातो. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही संक्रांतीची माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि आपला मराठी कप्पा चॅनलला सबस्क्राईब करा.